झाली आमची शॉपिंगला सुरुवात आणि मी नेहमीप्रमाणे झालो यांचा हमाल.
काय नाही, मी पण पाव
काय घेता हो? ठेंबे ठेंबे जसे तलेसाचे तसे ठेंबे ठेंबे ट्रॉली भरे. भरली भरली, चला रे चला.
भरली. साबण टाक पहिले, जड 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 टाक.
खारी बटार टोस, कपड्यांचा साबण, चला पिशवी भराभरी चालू झाली.
रिन साबणा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चॅनलवर.
तर आज सकाळपासनं भक्ती मॅडमची चालली ती म्हणजे साफसफाई.
साफसफाई
म्हणजे येत्या तेरा तारखेला म्हणजेच मंगळवारी आमच्या गावात मोठा गणपती उत्सव असतो, म्हणजे गणपतीचा स्वयंभू गणपती बाप्पा आहेत आमच्या गावात.
गणपती बाप्पाचा.
सो दरवर्षी म्हणजे म महिन्याच्या महिन्याला संकष्टी असते. संकष्टी म्हणजे तो एक प्रकारचा आमचा उत्सवच असतं.
हम्म. हो,
भरपूर पब्लिक येतं, म्हणजे भाविक भरपूर येतात. सो या उत्सवाला, उत्सवाचं महत्त्व म्हणजे पाळणे वगैरे खूप, म्हणजे जत्राच असते.
जत्रा असते. हा,
सो तुम्ही सर्वांनी या नक्की उत्सवाला आणि आमच्या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
वाढवा.
तर भक्ती मॅडमचे सकाळपासून चालले साफसफाई, म्हणजे कसं आता पाहुणे वगैरे येतील ना, मग नावं नको ठेवायला का आलशी आहे पोर, हे ते
साफसफाई. हा, मी आलशी आहे, सगळ्यांना माहिती आहे मी आलशी आहे का नाही ते.
फक्त सगळे. हो, मस्त सकाळपासून ट्रॉली वगैरे साफ करत घेतल्यात.
पसारा बघा, पसारा नुसता पसारा.
हो, सगळा काढलाय. आणि मी पण आज जरा चिकनाच होऊन आलोय, कारण उद्या आहे संडे, म्हणजे सर्व सलून आमच्याकडचे हाऊसफुल आणि मंडेच्या दिवशी सलून बंद असतात, तरी पण यावेळी मंडे हाऊसफुल जाणार आहे.
हा हा.
सो मी दोन दिवस आधीच चिकना होऊन आलोय.
ओ, चिकना झाले, चिकने झाले तर कोण बोललं?
आणि हा मग आणि मग हिची पूर्ण साफसफाई झाली की मॅडमनी काढली लिस्ट हाता एवढी.
सामानाचे.
आता कशी डिजिटल लिस्ट ना, डिजिटल लिस्ट म्हणजे कसं पहिले एक पेन आणि कागद घ्यायचा, आता एक किलो साखर, चहा पावडर, सरळ व्हॉट्सअप सेंड.
हा, व्हॉट्सॲप.
<laughs> सो साफसफाई करून झाली की मग जाऊ आम्ही कुठे, डीमार्टला सामानाला.
सामान आला, सामान भरायला.
आणि मग गावातून जाऊन आलोय, आईला पण बोललोय तुला काय पाहिजे, तिला बोललो सोबत चल, सोबत चल बोललो की चल ना डीमार्टला चाललोय, थोडा स्वस्त पण पडेल.
हा,
पण बोलते नाही असा ना तसा, तरी बोलली बघू टायमावर सांगेन, जर आली तर मग आई पण सोबत असणार आहे. तर मग इथली साफसफाई झाली की मग सामानाची लिस्ट दिली, ती सामान डिमार्ट म्हणून आणायचं.
आणायचे जाय.
चला हे मागवलं आम्ही ऑनलाईन,
पण छान वाटत तो.
मस्त हा ठेवायला.
मी काय करेन माहिती का, तो मला ते सगळं काढेन तिथून पसारा.
हा म्हणजे इथं ओव्हनची जागा आहे, पण अजून आमच्याकडं ओव्हन आलेला नाहीये, त्याच्यामुळं
हा, आम्ही तिथे ते ठेवलंय.
तिथे चिपकवले ते.
हा, आता ह्याच्यात ठेवेन सगळं मस्त एका जवळच.
आणि मग हे याच्यात ठेवायचं, म्हणजे एवढी जागा वाचेल आणि लवकरच येईल ओव्हन. <laughs> सो चलो पटापट पटापट साफसफाई कर.
माझा कामाचा तुम्हाला सांगू, तुमचं नावच सांगणार.
हा काय काय
मी काम करते, ती माझी गडबड चालले ना. हे हॉलमधून गुड्डू झाला का चहा? पाच तरी वाजून द्या.
मग बाबा साडेचार वाजलं आणि आम्हाला निघायचं आहे पाच वाजता. आता हिची साफसफाई होईल का चहा होईल, म्हणजे दोन्ही कामं, एक साईडला साफसफाई कर, एक साईडला नवऱ्यासाठी चहा ठेव.
अगं बाई, अगं बाई,
सो चलो फ्रेश वगैरे हो आणि निघू आम्ही पनवेलला.
पनवेलला
सो तुम्ही कंटिन्यू राहा आमच्या.
सोबत.
सो चला आता निघालो तर आम्ही डीमार्टला खरेदीसाठी.
मामाने आणले ते.
मामाने आणले काय?
हा,
आणि आई आली घरी. आई पहिल्यांदा ना डीमार्टला?
हा,
<laughs>
पहिल्यांदा ना
पहिल्यांदाच. हा.
पहिल्यांदा, कधी नाही. बघ चला आज दाखवतो कसं असतं डीमार्ट.
हा.
हे बघ गुलाबजाम.
मामांनी आणले, मोठे
हो
मोठ्या मामाने काय?
मामा घेऊन आले. हा
बोललीस ना ब्लॉग मध्ये आवडता आणि लगेच घेऊन आला.
हा
बघूया आता काय काय घेतोय. काय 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 घेणार?
हो.
लिस्ट काढलीस का नाही?
तिथं गेल्यावर हम्म डायरेक्ट जागेवर.
लिस्ट नाही, डायरेक्ट जागेवर काय भेटेल ते घेवायचं. फक्त तुम्ही चला. काय ह? तुझा काय चाललाय अजून?
हा,
तुझा चाललाय का अजून?
थोडं सामान बघत होते. एक नजर.
अजून लिस्ट आहे?
नाही, हा झाले झाले.
हा
थोडस वरच हे चेक करायचं होतं, जिरा थोडूसच आहे ना.
जिरा जिरा.
थंड पण आहे.
तर पोहोचलो आता आम्ही पळसप्याच्या डीमार्टला. हा आहे पळसप्याचा डीमार्ट.
हा.
पळसप्याचा हो. बाबा बाबा गर्दी बघ, आज पक्की गर्दी आहे.
जाम गर्दी
ह? आज आपल्याला भेटेल लवकर का नाही सांगता नाहीये. चला आपला आपण काम करू पटापट.
आता पाया पायांवर ट्रॉले किती चढतील ते बघा.
हो हो हो.
ट्रॉल्यांच हे टायर.
चला आता आतमध्ये जाऊनच बघूया. आता थांबलोत आम्ही डीमार्टच्या बाहेर आणि कशाला थांबलो असेल ते तुम्हाला माहितीच आहे. ए बघ कशाला, Pizza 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 खाल्ल्याशिवाय बोलता आज जाणारच नाही.
Pizza pizza.
भाकरी खावायच्या आपल्या घरच्या काय तर पिझ्झा खावायला आले. हा <laughs> काय बोलायचं आहे?
भाकरी आता मी पण नाही भाजत जास्त.
<laughs>
दादाला
<laughs>
काय काय काय?
दादा दादाला भाकरी डब्याला तर किती दिवस केलेच नाही मी.
हा
नाही करत.
नाही. आज
बघा, मम्मी पण
तू पिझ्झा नाही ना खास अजून?
नाही.
मम्मी पण सांगतात भाकरी नाही खायचं, पिझ्झा खायचं ना.
आज खा. हा हा ना आज
<laughs>
मी नाही, पिझ्झा नाही मी खात नाही.
खिलू, आज आईला पण खिलू. हा
पिझ्झा नाही मी खात.
खाऊन बघा,
पिझ्झा नाही खात आज,
नाही.
एक खाऊन तर बघा.
खाऊन बघ.
हा हा
नाही.
खा रे आमच्यासाठी.
दुसरा काहीतरी घेईन नंतर.
नंतर चालेल पॉपकॉर्न नाही ते खाऊ. पिझ्झा डायरेक्ट डायरेक्ट रिजेक्ट केला, नाही बोलतोय. बरोबर.
खाऊन बघा, मस्त लागतो.
नाही ना लवकर.
बघूनच मला हे वाटते.
बघूनच ते या होतं ना कधी कधी, सवय नाही ना.
ते चीज ना.
चला आता आम हो नाही खावायची. आता आमची ऑर्डर आली, खाऊ आणि मग आतमध्ये प्रवेश करू.
मग तुम्ही आईस्क्रीम
ओ हो लजीज.
हा खायचं कोणाला होतं?
तुला तुला फोडून देते रे.
नाव तर माझं लावलेलं. हो का?
आयता काय
बघितलं ना मम्मी. इकडे
आयता
आयता. ओ चीज बघा.
चीज जाम आहे ना.
आ.
आयता देते तुला आयता.
पाणी गेला तोंडाला आलंय तर.
ते पॉपकॉर्न खाल्लं ना थोडं. आपल्याला भाकरी पडते या काय. आली आमची शॉपिंगला सुरुवात आणि मी नेहमीप्रमाणे झालो यांचा हमाल.
काय नाही, मी पण अं, पाव
काय घेता हो?
पाव किलो.
हा
Society society
माझ्याने एक टाक, तुझ्याने एक.
दोन घेऊ ना?
हा, तुला घेते ना, मला एक घे.
हा मला घेते.
get one buy one नाही आहे.
नाही हो, आम्हाला सोसायटीच लागतं चहा पावडर मम्मी.
<laughs> चला हो नेहमीप्रमाणे हमाल बनवलाय म्हणा. सगळा दुकान हे सगळा डिमार्ट हे करा, साफ करा आज. हा बघून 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 बघून.
एक एक वस्तू बघून बघून घेणार होता.
कॉफी पाहिजे?
कॉफी पाहिजे? नको. साखर पाहिजे?
चहा पाहिजे.
नको. नंतर मी तुम्हाला सांगेन कसा काही यांचा घेणं चालू आहे ते. ठेंबे ठेंबे जसे तलेसाचे तसे ठेंबे ठेंबे ट्रॉली भरे. भरली भरली. चला रे चला.
भरली.
आता का वैलवताव का काय दोघाही?
चला.
खरोखर बोलल्याप्रमाणे घेतला सगळा. आता लसूण बघायचा आहे अजून. सो मॉलमध्ये जास्त काय आम्हाला घेता आलं नाही, कारण जागोजागी सिक्युरिटी आहे, पब्लिक पण भरपूर आहे.
हा आणि पब्लिक जाम आहे.
बाहेर गेल्यावर दाखवू आम्ही.
हे खूप हळू बोलतात पण मी जोरात बोलते.
हो बाहेर गेल्यावर दाखवू आम्ही काय काय घेतलंय.
हा
हे बघ आखी भरली.
गाला
घ्या पटापट पटापट, टाइम नका लावू. आता आले इकडं धुवाला नवऱ्याला. तर मित्रांनो झालेली आहे ती म्हणजे दिवसाची रात्र आणि आमची आज शॉपिंग झालेली आहे डन.
मी वाचलेलं होतं. आ काय?
शॉपिंग झालेली आहे डन. आणि किती ट्रॉल्या?
हो दोन ट्रॉले
एक ट्रॉली आखी भरलेली, एक याला गाड आणि एक त्याला गाड, वाटण्या झालेल्या आहेत.
त्याला गाड.
चला आई, आई परवडला ना रेट का नाही?
हा,
कसं वाटलं?
हा
थोडा फरक आहे.
थोडा फरक आहे काय?
नाही पण शॉपिंग करायला कसं वाटलं?
हा, मजा आली.
मजा आली मजा आली. चला आता भरू. मस्त तेल बिल घेतलेलं आहे मम्मीसनी एकदम पद्धतशीर. हा? खास कोणाला आलेलीस?
कशासाठी?
बघा साठी.
बघासाठी काय नाही, खास तेलाची बरणी घ्यावाला. आणि काय लसूण, लसूण नाही भेटला.
हा,
लसूण हा. लसूण जाम महाग झाले.
चलो
हो हो, मम्मी बोलतात गावात लसूण कसा किलो?
आपली धन्नो आलेली आहे इकडं.
साडेचारशे रुपये.
साडेचारशे रुपये लसूणच ना, त्यावेळी काय ठेवते?
साडेचारशे आणि इथं लसूणच नव्हता, त्यांना नाही परवडलं.
काल बाजारात होता तो चारशे रुपये किलो होता.
हा
हो
मी गेलेली लसूण बघासाठी काल.
बाबा, एवढा भाव आम्ही खायचा कसा?
कांदे आणले कांदे.
हो चला घ्या भरा गाडीन.
शंभरला साबण टाक पहिले, जड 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 टाक.
खारी, बटार, टोस, कपड्यांचा साबण. चला पिशवी भराभरी चालू झाली.
रिन साबणाचा वास सुटले बघ, रिन
हा
हा
साबणाचा वास नुसतं.
तुला पटत ना रिन साबणाचा वास?
हम्म, आवडत.
<laughs>
नाव
आवडत.
बाहेर आले ते माहिती आहे. <laughs> हा
इथं जेवणाचा जुगाड चालू आहे, कारण आम्ही दोघा पण बाहेर आलो आणि तिकडे दोघा उपाशी.
मग आपण दोघां दोघा दोघांना हा. <laughs>
चायनीज ऑर्डर आज व्हेज.
हा, व्हेज.
अरे भाजी आहे आपली शिल्लक.
<laughs> काय काय काय
आहे, दाद्याने आणलेली आहे ना विकत.
भारी लागते ही चिंच.
हा मग हे घेऊन जा.
<laughs> शाळेला कंच्या कंच्या आठवणी येतात रे देवा.
शाळेतली आठवण. मम्मीने आणले.
हा
आईला गाडी लागतं म्हणून एक्स्ट्रा एक आणून ठेवलेली काय चिंच, म्हणजे उलटी यायला नको.
मस्त वाटते ना, एक घेते घे तुला.
सो जेवणाचा जुगाड झालेला आहे, कारण आज दोघी पण बाहेर आहेत.
थोडासा,
काय गुड्डू?
आंबट आहे ना,
थोडीशी आंबट.
हा दोघी पण तुम्ही बाहेर, तर जेवण करायला कोण नाही, पार्सल
पण आंबट गोड आहे. मग तुम्ही काय पार्सलच घ्या
ना आम्ही बनवू आता घरी जाऊन, पण तुम्हाला लेट होईल ना.
बनवू ना काहीतरी.
आमचा काय साडे दहा अकरा बारा लावू जेवताव. <laughs> चला भरला सामान.
मस्त लागते. तुम्ही खा ना.
झोप येईल झोप, नको खा तू नको.
नाही, तुम्ही खा.
मस्त ठेव.
मस्त लागते.
बघू भरली का गाडी गुड्डू?
हा मग जागाच नाही बघा आता, पिशव्या खाली करायला लागतात.
भरली का गाडी? <laughs>
पिशव्या खाली करायला.
पिशव्यान सगळे एक ना एक पिशवीन हे केलाय. चला उत्सव तुमची न मजा आमची.
जागा भरली सगळी.
काय नाही उलटा बोललो काय?
हा काय?
काय म्हण असते बघ ती कोणता रे का ती काय झालं तरी खिसा नवऱ्याचाच खाली होते अशी म्हण रे. गणपती आला चला सामान भरायला, उत्सव आलाय चला सामान भरायला. हा काय घेतलं ते? चॉकलेटा घेतली ती वेगळी.
चॉकलेट नाही घेतली.
हा दाखवू काय?
नाही, एकच पॅकेट घेतलं तो छोटावाला.
मग घेतलास ना. हा
तुमच्यासाठी घेतले ते, तुम्हाला गाडीत उलटी होते म्हणून.
झाला आता त्यान पण माझ्या आली. चला हे बघा माणसा बसाच्या जागी सामानाना बसवलाय.
सामान बसला.
निघाचा का? काय ट्रॉलीत टाकायची गाडी?
थांबा, ट्रॉलीत टाकायला पाहिजे होती, मग टेन्शन नसतं. हे कमी लावायला.
ट्रॉलीत टाकूया.
ती येऊन नंतर बोलू ना.
एक पिशवी राहिली हो.
अरे तुम्ही तर हमालच करून ठेवला म्हणा, काय बोलायला नको आता.
आम्ही आलो घरी आणि सामान वरती न्यायची वेळ आली आहे. तर तोंड बघा, पंक Pankaj Thakur इकडे बघा, अमल ठाकूर.
हमाल ठाकूर.
एवढा सामान माझ्या हातात पण सामान.
आता एवढीच पिशवी त्यांची भरल, एवढीच पिशवी आई सांची भरल
आ हा ती पण पिशवी असंच नेल का?
ना, नाही ती स्कूटीवर जाईल डायरेक्ट.
<laughs>
आमचा ड्रम पिशून नको टाकू गोडा तेलाचा, तो असाच नेऊ.
हा
कुठे ने इथे इथे रिकामी करता का?
एवढा भरली ना पोतली, पोतली भरली का नाही?
नाही किचन मध्ये करते रिकामी ना. अख्खी पोतली भरली.
मग मध्येच तुला बोलत होतो काय नेली असती पोतली दोन.
हो.
आता तुमची पोतली भरल.
आई ग.
हो, बरं ती एक पिशवी, ही एक पिशवी.
आ हा इथं दोन आहेत, अजून एक गाडीत आहे.
या आता तुझा सामान दाखवतो ये.
हो द्या मी काढते, तुम्ही नका काढू, तुम्ही नका काढू.
आता का नको करू. हे बघा यो सामान हो, काय स्ट्रॉबेरी.
स्ट्रॉबेरी नाही ती.
ये ठीक आहे चला सेफ्टी. हे बघा यो सामान,
हो घ्या ना, थांबा
त्यांना थांबा. यो सामान
मी काढते. बिस्किट आहे तो, मी काढते, द्या तुम्ही आता नुसतं दाखवून.
नको,
अय्यो.
यो सामान.
हा मग घरात हा सामान लागतोच, सगळ्यांना माहिती आहे. थंडा लागतो, भांडी घासायचं लिक्विड, अजून काय थंडाच आहे, टिश्यू पेपर पाहुणे आल्यावर, अजून काय दाखवा.
अजून तवरी पिशवी आहे, अजून एक भरल, अजून एक भरल पिशवी.
आता का नाही दाखवतो? आणि साखर. हा दमलो.
चला आता त्यांचा पण भरू,
हा
अजून एक पिशवी भरल आपली.
अजून एक, चला
मग मस्त सामान तर भरून झालाय. अजून उत्सवाला आहेत तीन दिवस. अजून मॅडम काय काय कामं सांगतील आणि काय काय ना त्यांचा नेम नाही.
बाबा साफसफाई बाकी आहे थोडीशी, आज करायला घेतली आणि गेलो ना आपण.
हो आणि आम्ही केली केली तरी बरीपैकी तरी बऱ्यापैकी झाले.
हा हा
आणि मच्छी मार्केटमधून कालची मच्छी आणलेली ती आता चालली फ्राय
आता चालली ती तव्यात.
तव्यात. मस्त. आम्ही मी आहे ना पहिल्यांदा खाल्लेली ताजी ताजी इथं बोटीवर, तेव्हापासून आम्ही शोधा नसतो ढोम्यांचे पण.
इथे बोटीत ना. हा ढोमी भारी लागतात, ढोमी आणि राणी मासे पण मस्त लागतात.
हा हो आता आई आलेली, थोडी मच्छी त्यांना पण दिली आणि थोडी मच्छी आम्हाला ठेवली.
हा आपल्याला ठेवली.
सो चला आता काय घाई घाई जेवण, त्यांचा आला पार्सल, <laughs> आपण करूया.
हो. मम्मी मला बोलतात कुठून आल्यावर कंटाळा येतो ना.
हा, मग ती रोज रोज नाही ना जात, आपल्याला सवय आहे.
हा. हा.
सो चलो मस्त आता मॅरिनेट कर, फ्राय कर आणि जेवण कर.
ओके.
आई पहिल्यांदा आलेली डीमार्टला, म्हणजे आपला इथून बाजारातून घेतं ती महिन्याचं सामान, पण आज तिला बरा वाटला, म्हणजे ठीक आहे.
हो.
हा, आणि सीन कसा, काही ठिकाणी म्हणजे मुगाची डाळ झाली नको, इथं वीस रुपये जास्त आहेत, पण क्वालिटीमध्ये फरक असतो ना.
आवडलं त्यांना पण. हा.
मग ते सांगला आम्ही का असा क्वालिटी असतं, तसं मग तसं मग तसं, मग ते घेतला.
नंतर घेतलं.
नको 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 करून करून गोन भरली.
<laughs> हो. ते दाखवाय ते राहिलं कारण हा.
हा, घाई घाई दाद्या पण आला न्यायला, गेले.
हा गेल्या. टाइम झाला, उशीर झाला, दहा वाजले ना आपल्याला मग.
दहा वाजले, दहा वाजले, भरपूर टाइम झाला.
आपण लेट जेवतो त्यावेळी लवकरच होतात मम्मीचा.
हा, आपण म्हणजे लग्नाच्या आधी मी जेवायचो साडेआठ पावणे नऊ, साडेआठ पावणे नऊ वाजेपर्यंत जेवायचो.
हो घ्या.
आता काय सवय झाली. चलो मस्त ढोमी मस्त मोठी मोठी भेटली ना.
हो.
वाव कधी संडे स्पेशल?
हा.
हा, वाव पण ठेवली आम्ही, एकच तुकडी घेतली, जास्त नाही घेतली, कारण दोघंच खायला असतो.
संडे स्पेशल. हा.
जर घरातून कोण आला तर मग देतो पाठवून.
हा. आज पण दिली.
हा, मस्त पंधरा वीस मिनिटं ठेव आता. कमेंट करून तुम्ही नक्की सांगा की आमच्या उत्सवाचा ब्लॉग बघायला तुम्हाला आवडेल का.
हो.
म्हणजे मी एकाच ब्लॉगमध्ये कंप्लीट करू की दोन टाईपचे ब्लॉग ब-, बनवू. म्हणजे कसं एक पूर्ण फिरताना आणि एक आमची परंपरा, म्हणजे ज महाप्रसादाचा लाभ असतो किंवा ग-, गणेश जन्म असतो किंवा जोखण्याचा कार्यक्रम लहान मुलांना जोखतात, ते सर्व दाखवू का, म्हणजे आमचा चिरनेरचा कसा प्रोग्राम असतो.
हा.
हा,
आणि माझं पहिलाच उत्सव.
पहिलाच उत्सव आहे.
मला तुम्ही हा सांगा, दोन ब्लॉग करायला सांगा, म्हणजे मला पण बघायला भेटेल.
हा, म्हणजे सीन कसा, एक फक्त एन्जॉयमेंट दाखवू, म्हणजे पाळण्यात बसायचा बोला किंवा हिचा नेम आवडता खेळ नेमबाजी, हा म्हणजे जत्रेतली मजा आणि एक परंपरा, म्हणजे भोजनाची व्यवस्था कशी असते, देवजन्म वगैरे कसा असतो ते.
हा.
सो तुम्हाला कुठला ब्लॉग बघायला आवडेल कमेंट करून नक्की सांगा. आम्ही नक हा
दोन्ही सांगा प्लीज प्लीज, माझ्यासाठी दोन्ही सांगा ना मला, मग मला पण बघायला भेटेल.
बघू, आणि पाहुणे पण तेवढीच येतील ना, झाला पाहिजे सर्व सक्सेस.
हा.
सो चलो पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत
Bye bye.
नाही नाही बाय बाय.